नमस्कार मित्रांनो, तर आज आहे चार मे. चार मेच्या सुपरफास्ट सकाळच्या ठळक बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आरक्षणाची मर्यादा त्र्याहत्तर टक्के करणार, राहुल गांधी यांची पुण्यातील सभेत घोषणा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, अग्निवीर बंद करू. सरकारने सर्वसामान्यांचे जगणे मुश्कील केले, आदित्य ठाकरे. मुंबईत मराठी टक्का कोणाच्या फायद्याचा? मराठी मते आपल्याच झोळीत पाडून घेण्यासाठी घमासान. ठाण्यात अनेक निवडणुकांमधील विजयाचा रेकॉर्ड मोडायचा आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. डॉ. सवरा यांची उमेदवारी दाखल. बाळासाहेबांच्या विचारांचे उद्धव वारसदार नाहीत, अमित शहा यांची टीका. शेतकरी संकटात असताना केंद्राकडून सत्तेचा गैरवापर सुरू, शरद पवार यांची टीका. आईविषयी बोलणं थांबवा अन्यथा करारा जवाब, खासदार सुप्रिया सुळे. भाजपने बारा केंद्रीय मंत्र्यांना तिकीट नाकारले, निकालावर अकरा केंद्रीय मंत्र्यांचे भवितव्य ठरणार. उद्धव यांच्या आजारपणात मोदी करायचे विचारपूस, पंतप्रधानांच्या विधानावर राजकीय टोलेबाजी सुरू. एकनाथ खडसेंच्या प्रवेशाला विरोध कशाला असेल, वार्तालापात विनोद तावडे यांनी मांडली भूमिका. रिकामे झाले दुसरीकडे काम भाजपचा फॉर्म्युला, अनेक नेत्यांना दुसऱ्या मतदारसंघात पाठवले. मतदानाच्या टक्केवारीत गडबड? छे छे अजिबात नाही, आयोगाने दिलेली आकडेवारी अचूकच, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी. अमेठीत पंचवीस वर्षांत प्रथमच मैदानात नसेल गांधी घराणे, बालेकिल्ल्यातून काँग्रेसने उमेदवार बदलला, भाजप नेत्यांचे टीकास्त्र. टी ट्वेंटी विश्वचषकासाठी वेस्ट इंडिजचे नेतृत्व पॉवेलकडे.